आपण पाहत आहात युवक आधार न्यूज 24. आष्टी तालुक्यातील आंभोरा फाटा ते हिवरा रस्ता, नांदूर फाटा ते नांदूर रस्ता, खरडगव्हाण फाटा ते पारोडी रस्ता या रस्त्यांचा समारंभ प्रसंगी आमदार धस यांनी सांगितलं. या रस्ते कामाचा झाला आज शुभारंभ. राष्ट्रीय महामार्ग 561 ते नांदूर 70 लाख रुपये निधी, राष्ट्रीय महामार्ग 561 ते आंभोरा-हिवरा 1 कोटी 54 लाख रुपये निधी, प्रमुख जिल्हा मार्ग 1 ते पारोडी बोरोडी 3 कोटी 50 लाख रुपये निधी, लोणी ते खुंटेफळ वाटेफळ 1 कोटी रुपये निधी या चारही रस्ते कामांचा भव्य शुभारंभ आमदार धस यांच्या हस्ते करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी उपस्थित माजी आमदार साहेबराव दरेकर, उद्धव बापू दरेकर, जयसिंग गव्हाणे, दत्तोबा वाळेकर, सुखदेव खकाळ, सागर आमले, संजय ढोबळे, अंकुश चव्हाण, सुखदेव खळाळ, रमेश गावडे, अनिल ढोबळे, अशोक इथापे, राजेंद्र दहातोंडे, रावसाहेब शिरसाट, रामहरी महारनोर, उपअभियंता मधुकर निंबाळकर, शाखा अभियंता सुनील राठोड, शाखा अभियंता ढोबळे, रामेश्वर चव्हाण, मनोज थोरवे, जयसिंग गव्हाणे, रामहरी महारनोर, गोपाळ रक्ताटे, अमर वाळके, विकास अमृते, सरपंच सौ मंगला विधाते, बलभीम विधाते, आजीनाथ विधाते, उद्धव विधाते हे उपस्थित होते.
साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी आलते, तर त्यांच्याकडनं आपण मुदतवाढ मागून घेतलेली, किमान महिना दीड महिना तरी या अभियानाला मुदत द्या, कारण पुराच्या पावसामुळं आणि याच्यामुळं खूप अडचण झालेली. तर जर आंबोरा गावाने त्या अभियानामध्ये भाग घेतला असेल तर इथं ग्रामपंचायतीचं सुद्धा आभार मानलं पाहिजे आणि इतर ग्रामपंचायतीला सुद्धा मी विनंती करतो. रघुशेठ या ठिकाणी आहेत, आपल्या केळचे सरपंच या ठिकाणी आहेत, तुम्ही सुद्धा स्पर्धेमध्ये उतरलं पाहिजे. सुलेमान देवळाचे सरपंच या ठिकाणी बसलेले, उंदरखेलचे सुद्धा सर्वच प्रमुख मंडळी आहे, म्हसोबावाडीकर आहे. म्हणजे या ग्रामपंचायतींनी इतर ग्रामपंचायतींनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपली ग्रामपंचायत तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर किंवा विभाग स्तरावर किंवा राज्य स्तरावर कशी जाईल याचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. अतिशय आकर्षक बक्षीस याच्या बाबतीमध्ये सरकारने त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याचे शासन निर्णय व्यवस्थितरित्या वाटून म्हणजे वाचून घ्या, अशा प्रकारची आपल्याला विनंती आहे. तर हे बेस्ट कन्स्ट्रक्शन यांना मला वाटतं हे काम दिलेलं आहे. यांना आपण हे आंबोरा ते म्हणजे कडा ते देवळाली ह्याच माणसाला आपण काम दिलं होतं. तुम्ही बघा, बऱ्यापैकी त्याची क्वालिटी आहे. त्याच्यानंतर सावरगाव ते शेंडगेवाडी सावरगाव ते शेंडगेवाडी तुम्ही गडावरती जातच असाल मला वाटतं, तर ते सुद्धा काम आपण या कॉन्ट्रॅक्टरला दिलं, तर त्यांनी ते काम अतिशय चांगलं आणि क्वालिटीचं केलं. तुम्ही सावरगाव शेंडगेवाडी रस्त्यावरती जर मढीला खाली उतरत असाल तर तुम्ही मला वाटतं त्या रस्त्याची क्वालिटी पाहिली असेल. एकदम चांगला रस्ता त्या कॉन्ट्रॅक्टरने केला. अतिशय छोटा मुलगा आहे, वडिलांचं थोडंसं वाईट झालं तरीसुद्धा त्याचं त्यांनी सावरून या ठिकाणी त्यांनी काम चालवलेलं आहे. तर आजचं मला वाटतं हे दोन्ही तिन्ही उद्घाटनं जे आपण भूमिपूजन करतोय, हे दोन्ही तिन्ही भूमिपूजन ही त्याच एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिलीत किंवा तू हे सगळेचे सगळे काम चांगले क्वालिटीचे आम्हाला करून दे. आणि इंजिनियरला निंबाळकरांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आणि जे कोणी जेही या ठिकाणी असतील ते सुखदेवरावांच्या घराच्या पुढं आणि काळे यांच्या घरापाशी तिथं कायम रस्ता खचतो, तर तो का रस्ता खचतो, त्या रस्त्याला थोडंसं आपलेच लोक आहेत, म्हणून इकडचे लोक आपलेच असतील, इकडचे लोक आपलेच असतील, पण त्यांची थोडीशी समज काढून ड्रेन व्यवस्थितरित्या तिथं जर काढली तर मला वाटतं ते पाणी व्यवस्थितरित्या पास होईल आणि परत रस्ता खचणार नाही. तसंच वायरमॅनच्या बाबतीमध्ये सगळीकडेच एक अडचण होते की ते कंत्राटी लोक काढून टाकले, परंतु त्यांची पण ऑर्डर आपण काढायची सांगितली होती. डोंगरे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणले की मी सगळी ऑर्डर केली, पण इथल्या वायरमॅनला वसुलीचं काम दिलंय असं म्हणणं आहे. आणि तलाठ्याच्या बाबतीत सुद्धा काही कंप्लेंट्स या ठिकाणी आहेत. आणि म्हणजे मला थोरात साहेबांनी सुद्धा कंप्लेंट केली होती, गावच्या सरपंचाने केली, आणखी काही नागरिकांनी सुद्धा तक्रार केली की तलाठी जे आहे ते चुकीचं काम त्या ठिकाणी करतंय. उंदरखेलच्या तलाठ्याची तक्रार आहे की मे महिन्यामध्ये ज्यांच्या कांदा चाळीमध्ये पाणी गेले ते सोडून दुसऱ्यांनाच पैसे वाटत होते. आता असं झाल्यावर लोक काय म्हणजे मग असलं भांगारपणा झाल्यावर मग लोक नाराज होत. तर ते तिथले जे हे आहेत तलाठी, ते काहीतरी माजी सैनिक आहेत मला वाटतं. ते माजी सैनिक आहे ते कोणाचंच ऐकत नाही, ते तसंच चलवत, असं काहीतरी त्याच्याबद्दल माझ्याकडं डॉक्टर आहे का काय मला नाही. तर या बाबतीमध्ये शासकीय दवाखान्याची इमारत एक आपली सुलेमान देवळ्याची, त्याची एक मागणी या ठिकाणी आलेली आहे. आणि हे 4 किलोमीटर रस्त्याच्या बाबतीत बोललो मी. आणि सुलेमान बाबाच्या दर्ग्याचा सुद्धा 2 किलोमीटर रस्ता व्हावा अशा प्रकारची एक मागणी सुलेमान देवळाकरांची आहे. आता मला वाटतं हळूहळू थोडं अजून एक वर्ष जरा दमानेच घ्या. आमचं काय मधलं 2.5 वर्षाचं जे सरकार होतं त्या सरकार 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये एकदा एकनाथ शिंदे साहेब आमच्याकडे आले, म्हणजे आम्ही आणि ते एकत्र झालो. परत राष्ट्रवादी बी आमच्यात आली. ह्या येण्या येण्यामध्ये एवढ्या मंजुऱ्या आम्ही देऊन बसलो की पुढं आता आम्ही निवडून आलो तर आम्हाला मालच कमी पडलेला आहे. माल कमी पड तर नाना बोलतात त्याच्यावरती मी काय बोलणार. परंतु आता सद्यस्थितीला मध्ये आता जवळजवळ सरकारने सुद्धा चांगल्यापैकी, आता मागच्या सरकारमध्ये ज्यावेळेस 18 म्हणजे 19 पर्यंत जे सरकार त्याच्यामध्ये आपण दौला वडगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये त्यावेळेस पंकजाताई ग्रामविकास मंत्री होते, त्यांच्याकडनं आपण बरेच रस्ते, लोखंडवाडीचा असेल तुम्ही बघा, त्या तांड्याला कोणी कधी विचारलं नव्हतं ह्याचा, हे सगळे माझ्या यादीतले गवत्या जोमदारा तांड्याचा रस्ता बघा, तुमच्या इथला बघा, ते बरडदऱ्याचा, पण त्यांनी काय होऊन दिलाच नाही. परंतु मंजूर मात्र मी त्यावेळेस हे रस्ते सगळे करून घेतले होते की साधारणतः ज्याच्याकडं आणि सावरगाव म्हणजे ज्याच्या ज्या बाबीकडं किंवा ज्या वाडी वस्तीकडं कोणाचं लक्ष नाही तिकडं पण लक्ष दिलं पाहिजे, कारण ते कायमच वंचित राहतात. तर त्या वंचित घटकाकडं आता हे बघा, भोजेवाडीचा जो बी रस्ता PMGSY मध्ये का काय मी केलेला आहे त्याच्यावर परत रुपयाच नाही. 10 वर्ष आपण नव्हतो तरी बी 1 रुपया सुद्धा त्या रस्त्यावरती कोणी काही टाकला नाही, अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तर हे सगळे रस्ते आपण त्या कालावधीत सुद्धा करून घेतली आणि आताही करतो. पण एक वर्ष थोडंसं कार्यकर्त्यांनी बी लोकांनी बी सोयी सुविधाच्या.